नमस्कार. आम्हाला KVKकडनं दुग्ध व्यवसायावर संगोपन आणि प्रशिक्षणाबद्दल माहिती मिळाली. त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सर्वप्रथम सुरुवात करताना गायची निवड, गोट्याची निवड, मुक्त गोठा कसा करावा, दूध आणि वाळला चारा किती प्रमाणात द्यावा, हिरवा चारा किती प्रमाणात द्यावा, त्यांना सततच्या खुराकामध्ये आणि इथल्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून खूप काही असं शिकायला भेटलं.
कृषी विज्ञान केंद्र सगरोळी यांच्यामार्फत दुधाळ जनावरांचे संगोपन व्यवस्थापन या प्रशिक्षणासाठी मी इथे आलेले आहे. या प्रशिक्षणामध्ये दुधाळ जनावरांची काळजी कशी घेतली पाहिजे आणि दुग्ध व्यवसायामध्ये वाढ कसं करता येईल या संदर्भात, त्याचबरोबर गोठ्याचे व्यवस्थापन, जागेची निवड कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि गोठा सांभाळत असताना गोठ्याची स्वच्छता कशी राखली पाहिजे, त्याचबरोबर जे जनावर आपण पाळणार आहोत त्या जनावरांची आरोग्य कशा पद्धतीनं व्यवस्थित ठेवता येईल आणि त्यांच्यावर तांत्रिक पद्धतीनं मार्गदर्शन घेऊन गोठा कसं सोयीस्कर करता येईल.